श्री गुरुदेव दत्त. तर पहिल्यांदा जेव्हा आम्ही मोराळेला गेलो तर तिथे काय काय झालं आणि काय काय घडलं ते मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. जेव्हा मोराळेला जायला निघालो तर तेव्हा खूप अडचणी आल्या. तर आम्ही मोराळेच्या अगदी जवळ गेलो होतो. तर आमचा दोन वेळा रस्ता चुकला. दोन वेळा आम्ही खूप अंतरावर जाऊन म्हणजे थांबलो होतो, रस्ता चुकला होता. मोराळे एकीकडं राहिलं होतं आणि आम्ही एकीकडंच गेलो होतो. तर तसं करत आम्ही शेवटी मोराळेला जाऊन पोचलो. तर जायला थोडा उशीरच झाला होता रस्ता चुकल्यामुळे. गेल्यानंतर तिथे नाश्ता असतो आणि सेवेकऱ्यांनी सांगितलं की ते बंद होते लवकर, मग नाश्ता करून घ्यायला. मग आम्ही नाश्ता केलो आणि नाश्ता केल्यानंतर आम्ही तिथं खाली देवस्थानला गेलो दर्शन घ्यायला. तर आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो, आमची अपॉइंटमेंट होती. दर्शन घ्यायला गेलो आणि तिथे विचारले अपॉइंटमेंट कोणाचं आहे, त्यांनी एकटेच तिथे थांबायचं आणि सगळे बाकीचे प्रबोधनला बसायचं. आम्ही सगळे गेलो होतो, माझी बहीण, मी आणि माझी आई, ड्रायव्हर, आम्ही सगळे गेलो होतो, माझा भाऊ, तर माझी मुलगी आणि बहिणीचा मुलगा होते. तर माझी आई अपॉइंटमेंटला थांबली. आम्ही सगळे परत प्रबोधन हॉलला आलो. तर अगोदर प्रबोधन हॉलमध्ये बसताना लहान मुलांना परवानगी नव्हती. आता आरतीला थांबवतात, कारण लहान मुलांना पण काही त्रास असतात म्हणून. तेव्हा आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा लहान मुलांना बाहेरच थांबायला सांगितलेलं आहे. मग माझी बहीण म्हणली तू आतमध्ये बस आणि मी मुलांना घेऊन बाहेर बसते. मग ती म्हणली ठीक आहे म्हणून मी एकटीच प्रबोधन हॉलमध्ये बसले आणि माझी आई प्रबो हे अपॉइंटमेंटला होती आणि माझी बहीण मुलांना घेऊन बाहेर होती. तर प्रबोधन हॉलमध्ये मी एकटीच होते. प्रबोधन हॉलमध्ये बसलो तर जेव्हा काकांनी दत्त महाराजांना ते घेऊन येतात तेव्हा वेगळंच भास होतं आणि वेगळंच जाणीव चालू होते. मला तरी खूप असं मन भरून आलं होतं. जेव्हा ते काकांनी घेऊन येत होते तेव्हाच मला अंगावर काटे आले होते आणि मला वेगळंच म्हणजे काहीतरी जाणवत होतं. जेव्हा काकांनी घेऊन येत होते तेव्हाच माझ्या छातीत धडधड चालू झालेलं आणि माझं मन भरून पण आलेलं आणि मला वेगळंच काहीतरी जाणवत होतं. तुम्हाला पण असं वाटलंच असेल, कारण प्रत्यक्ष देव येतात तिथे, दत्त महाराज येतात. मग प्रबोधन चालू झालं. मग चालू झाल्यानंतर ते जेव्हा आरती चालू झाली, जेव्हा आरती चालू झाल्यानंतर पाच दहा मिनटं मला काही वाटलं नाही, पण जेव्हा ते कंटिन्यू तसंच चालू राहिलं तेव्हा मला काहीतरी त्रास चालू झाला. मला फक्त एवढंच आठवते, एकदम मला त्रास झाला आणि एकदम मी कानाला हात लावून जोरात चिरडले, तेवढंच म्हणजे खाली कोसळ म्हणजे पूर्ण असं मागच्या बाजूला पडले, तेवढंच मला आठवतं आहे. पुढं काय झालं, मी काय केले, माझ्या माझ्यासोबत काय घडलं, मी काय केलं, मला काहीच कळत नाही. ते शुद्धीतच नसते. ते तसं तसं अगोदर त्रास होताना एकदम रडू यायला चालू होते. अगोदर रडू येऊन ते एकदम म्हणजे काय होते ते कळत नाही, अचानक काय घडते. तर प्रबोधन हॉलमध्ये मी एकटीच होते. मला संचार झाला. तर संचार झाल्यानंतर काय काय झालं ते माझ्यासोबत बसलेलेच मला माऊलींनी सांगितलं, असं झालं माझ्या आईला, तेच आता सांगते. तर इकडे मला संचार झाला होता आणि अपॉइंटमेंटमध्ये बंडूदादांनी माझ्या आईला सांगितलं की तुमच्या घरात करणीबाधाचं आणि असुरशक्ती आहेत, त्याचा खूप त्रास आहे तुम्हाला, असं त्यांनी सांगितले होते माझ्या आईला. विचार करा मांत्रिक काय काय करू शकतात. तर माझी आई अपॉइंटमेंटमधून लवकरच आलेली, ते लवकरच म्हणजे आरती चालू झाल्यानंतर झा झाल्यानंतरच ते पाठवले होते. तर माझी आई येऊन बाहेर बसली होती मुलांसोबत आणि माझ्या बहिणीसोबत. पण मला इथं आरतीला संचार झाला आहे तिला माहीतच नव्हतं. मला खूप त्रास होत होता आणि मी खूप लोळत होते म्हणे, आणि खूप म्हणजे खूप लोळत होते. तर तिथं जेव्हा स्टेजवर घेऊन जातात तेव्हा खूप त्रास झाला आणि काकांनी तेव्हा विचारले विचारले म्हणे की ह्या ह्या म्हणजे मुलीचे कोण आहेत का? मग तेव्हा कोणच नव्हते. तेव्हा म्हणजे बाहेर बसलेल्यांना माहीतच नाही की मला संचार झाला आहे ना माझ्याबद्दलच विचारतात, तर ह्यांना काहीच कळालं नाही. हे तसंच बसून टाकले होते बाहेर. तर काकांना सेवेकरी ताईंनी सांगितले की अपॉइंटमेंटमध्ये आहेत म्हणून, तर तेव्हा ते मग राहू दे म्हणून सोडले. तर विचार करा, तेव्हा मी ओरड ओरडते आणि माझ्या आईला कळते आणि ती येते आणि पूर्ण भांडा बाहेर येते असुरी शक्तींचं म्हणून पूर्ण माझी दातखिळी बसलेली, मला बोलताच येत नव्हतं. ते सेवेकरी ताईंनी बघत होते, ते सांगत होते दातखिळी बसलेली. मांत्रिकनी माझं तोंड पूर्ण बंद केलेलं, मला ओरडायलासुद्धा येत नव्हतं, पूर्ण दात अडकलेले माझे. मांत्रिकनी माझा आवाज बाहेर पडूच दिला नाही, माझ्या आईला कळूच दिलं नाही की मला संचार झाला आहे आणि ते भांडं बाहेर पडूच दिले नाहीत. अशी परिस्थिती माझी झालेली. हे जे आम्ही पहिल्यांदा गेलो होतो तेव्हा घडलेलं आहे. जेव्हा आम्ही दुसऱ्यांदा गेलो ते पण मी तुम्हाला सांगते काय काय झालं. पण हे पहिल्यांदा जेव्हा आम्ही गेलो एवढं सगळं घडलं, तर तिथे काही भांडाफोड झाला नाही, खूप त्रास झाला, दातखिळी बसली, मांत्रिकने तोंड बंद केलं आणि आरती संपली. त्याच्यानंतर माझ्या आईला सगळे सांगू लागले, माझ्या आई माझ्या आईला की तुमच्या मुलीला खूप त्रास होत होता, तर तिच्याबरोबर कोणच तुम्ही नव्हता, असं जे काही घडलं होतं ते सगळं ते म्हणजे माऊलींनी माझ्या आईला सांगू लागले.
तर परत आम्ही दुसऱ्यांदा जायचं असं ठरवलं आणि परत आम्ही तिथून आलो. तर पहिल्यांदा मला मोराळेला जाताना घरात काय काय त्रास झालं ते मी तुम्हाला शेअर केले वाटतं. घरात बारा असू म्हणजे माझ्या शरीरात बारा असुरी शक्ती. मोराळेला जायचं ठरल्यावर खूप म्हणजे खूप त्रास झाला आम्हाला. खूप म्हणजे घरात खूप काही घटना घडलेल्या आहेत. काय त्रास झाला आणि काय घटना घडल्या तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की कमेंट करा. तर ते मी काय काय घटना घडल्या आणि.